नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. सोलापूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, लासलगाव असेल, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वाधिक कांदा बाजारभाव आज मिळाला आहे चंद्रपूर या ठिकाणी 2500 रुपये, अमरावती या ठिकाणी 2400 रुपये, त्याचबरोबर सोलापूर कांदा बाजारभाव 2200 रुपये, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, कोल्हापूर सोलापूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा बाजारभाव सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल, रोजच्या रोज कांदा अपडेट लेटेस्ट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघा, पावसामुळे कांद्याच्या आयातीवरती मोठ्या प्रमाणात फरक पडलेला आहे. कांद्याची जी आवक आहे ती मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे. आजच्या मितीला आपण जर आवक बघितली ती घसरलेली आवक आपल्याला सर्व बाजारपेठेमध्ये दिसत आहे. परिणामी येत्या काही दिवसामध्ये कांद्याचा बाजारभाव वाढू शकतो, कारण मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादन शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. चला तर जाणून घेऊया आजचा कांदा बाजारभाव. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट 11,700 क्विंटल अवकरले, 400 रुपये ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये सरासरी दर 4 रुपये ते 18 रुपये पिंपळगाव बसवंत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर सोलापूर 8,180 क्विंटल अवकरले, 1000 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये सरासरी दर 10 ते 22 रुपये सोलापूर या ठिकाणी आपल्याला बाजारभाव दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये मुंबई मार्केट 5,580 क्विंटल अवकरली, 400 रुपये ते 1980 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये सरासरी दर 4 रुपये ते 19.8 रुपये मुंबई या ठिकाणचा आजचा कांदा मार्केट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी चंद्रपूर 275 क्विंटल अवकरले, 1400 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर शहरामध्ये सरासरी दर 14 ते 25 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा पुणे 3891 क्विंटल अवकरले, 500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे शहरामध्ये सरासरी दर 5 रुपये ते 20 रुपये पुणे या ठिकाणचा आजचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. कोल्हापूर 1900 रुपये, छत्रपती संभाजीनगर 1200 रुपये, चंद्रपूर 2500, मुंबई 1400, सातारा 2000, कराड 1500, सोलापूर 2200, जळगाव 1125, नागपूर 1600, अमरावती 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजार रेट. सांगली 2000, पुणे 1600, पुणे पिंपरी 1600, पुणे मोशी 1500, कमळगाव हेट 2000, नागपूर 2000, येवला 1213, लासलगाव विंचूर 1414, सिन्नर 1161, चांदवड 1401 रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी चांदवड 1401, मनमाड 1275, पिंपळगाव वसंत 1751, पिंपळगाव वसंत 1400, भुसावळ 1000, रामटेक 1300, देवळा 1360, नागपूर 1300 रुपये प्रति क्विंटल, नामपूर करंजाड 1455 अशा पद्धतीने आजचा कांदा मार्केट होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.